माडखोल धवडकीजवळ एका कॉलेजवयीन युवतीचा अपघात झाला. ST बसमधून उतरून रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या दुसऱ्या STची धडक तिला बसली. यात तिच्या जबड्याला जबर इजा पोहोचली आहे. शर्वरी आरोंदेकर असं तिचं नाव असून ती सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेते. आज दुपारच्या सुमारास माडखोल धवडकी स्टॉप येथे ती उतरली असता तिचा अपघात झाला. ST बसमधून उतरून रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या दुसऱ्या STचा अंदाज न आल्यानं हा अपघात घडल्याची माहिती मिळते. यात त्या युवतीला दुखापत झाली. उपस्थित ग्रामस्थांनी तिला तात्काळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या तिच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.